पुण्यामध्ये पावसाचं थैमान सुरू असताना आम्ही लेह लडाखच्या सहलीसाठी बावीस जुलै चोवीसला Srinagar शहरात दाखल. पण इथलं तापमान त्यावेळेला पस्तीस अंश.
भाजी भाजी
गाडीचा स्थानिक चालक म्हणाला, इथं एवढं तापमान कधीच नव्हतं. जागतिक तापमान वाढीचे परिणाम आहे. असा उकाडा यापूर्वी कधीही आम्ही अनुभवला नाही.
समोर Dal Lake, हा रस्ता सगळा
गाडी Srinagar शहरातून धावत असताना तिथले रस्ते, वाहतूक, नवे पूल आणि लाल चौक सारच पुन्हा एकदा नजरेसमोरून जात होते.
मुघल गार्डन.
मार्च तेवीस मध्ये आम्ही काश्मीरच्या सहलीसाठी Srinagar इथं दाखल झालो तेव्हा इथं असलेलं थंड हवामान आम्हाला आजही आठवत होतं. पण हा तापमानाचा चढलेला पारा आम्ही प्रथमच अनुभवला.
ये कौन सा ब्रिज है?
लाल चौक.
लाल चौक. ये जिधर जाएगा वो लाल चौक है क्या?
हे Dal Lake आहे. हाऊसबोट्सनी प्रचंड भरलेलं आहे आता. लेक कुठल्या कुठं गायब झालं इथे. पुढे कुठेतरी असेल मोठं. हो ना, खूप वाढले आहेत आता हाऊसबोट्स. पुढे आहे कुठं? पुढे आहे लेक मोठा. हां हां, बरोबर.
आमचा हा प्रवास Dal Lake वरून शंकराचार्य मंदिराकडे चालला. Dal Lake मधलं संथ पाणी आणि तिथला परिसर कुणाला भुरळ घालणार नाही. स्वच्छ हवामान आणि सुंदर परिसर असा हा नजारा पाहत आम्ही शंकराचार्य मंदिराकडे निघालो. तिथल्या महादेवाच्या मंदिराला आम्ही सर्वांनी मनोमन प्रार्थना केली, आशीर्वाद मागितले. तिथे काही काळ विसावलो. तीनशे पायऱ्या असलेला हा मंदिराचा परिसर आणि तिथून दिसणारं हे Srinagar शहराचं विहंगम दृश्य अगदी डोळ्यात साठवून ठेवावं असं हे दृश्य आम्ही आमच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये असं टिपून घेतलं. हे मंदिर आणि तिथेच असलेला शंकराचार्यांचा मठ याला आम्ही भेट दिली.
तिथल्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही पुन्हा एकदा Dal Lake च्या दिशेनं मार्गस्थ झालो होतो. काही नवी मित्रमंडळी भेटली, काही नवे अनुभव गाठीशी घेतले आणि Srinagar शहराचा हा असा विलक्षण अनुभव घेत आम्ही पुन्हा एकदा दाल लेकच्या दिशेने रवाना झालो. वाटेत Nathu 's Sweets यामधील चवदार पदार्थांचा आस्वाद घेत पुन्हा मुघल गार्डन सारख्या ऐतिहासिक बागेवरून आमची गाडी दाल लेकच्या भोवताली अशी चालली होती.
हा, आपण राहिलो तो हा पार्ट.
दाल लेकचा अनुभव घेत आणि रात्री ऐतिहासिक अशा लाल चौकात जाऊन तिथल्या या काही सुंदर आठवणी मनात घेऊन आम्ही Srinagar मधील मुक्काम संपवला. Srinagar मधून पुढे आम्ही कारगिलसाठी रवाना झालो.